दिनांक सात रोजी निर्मल सीड्स प्रायव्हेट लिमिटेड या बियाणे उत्पादक कंपनीचे नाव वापरून अंबिका हा देशी संकरित कापूस बियाणे वाण बनावट तयार करून त्या बियाण्याची विक्री एक हजार पन्नास रुपये किंमत असताना सुद्धा चार हजार पाचशे रुपयाला विक्री करत होता. चोपडा परिसरात विक्री होत असल्याची माहिती नाशिक विभाग व जळगाव जिल्हा गुणनियंत्रण भरारी पथकास मिळाली होती. त्यानुसार त्यानुसार सापळा रचून रंगेहात विक्री करताना एकास पकडले. मी निर्मल सीड्स प्रायव्हेट लिमिटेडच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत भरारी पथकाने सत्रासेन तालुका चोपडा येथे बनावट ग्राहक तयार करून बलवाडी तालुका वरला जिल्हा बडवानी येथील कोठारी कृषी केंद्राकडे देशी संकरित कापूस बियाणे वाणाची मागणी केली. कोठारी कृषी केंद्राच्या प्रतिनिधीला डिलिव्हरी देताना भरारी पथकाने पकडले. त्यास त्यात एकास अटक करण्यात आली आहे. मोहन वाघ, विभागीय कृषी सहसंचालक विभाग नाशिक, कुर्बान तडवी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जळगाव, सूरज जगताप, कृषी विकास अधिकारी जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली मध्य प्रदेशातून लगतच्या तालुक्यामध्ये कापूस बियाणाची तस्करी रोखण्यासाठी महत्त्वाकांक्षी कारवाई कृषी विभागाने केली आहे. संशयित संजय कोठारी व इसाक खरते यांच्या विरोधात बियाणे कायदा अन्वये चोपडा पोलीस स्टेशन येथे विकास बोरसे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक जळगाव यांनी गुन्हा नोंदवला असून याबाबत चोपडा ग्रामीणला भादवी चारशे वीस चौतीस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाईसाठी नितेंद्र पानपाटील, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग, विजय पवार, मोहीम अधिकारी जिल्हा परिषद जळगाव, दीपक साळुंके, तालुका कृषी अधिकारी चोपडा, किरण पाटील, कृषी अधिकारी पंचायत समिती व निर्मल सीड्स पाचोरा यांच्या प्रतिनिधींनी परिश्रम घेतले. निर्मल सीड्स पण प्रायव्हेट लिमिटेड पाचोरा ही बियाणे उत्पादक कंपनी संबंधितावर वरला जिल्हा बडवानी मध्य प्रदेश येथे गेल्या दोन वर्षापासून उत्पादन बंद असलेल्या निर्मल सीड्स उत्पादित देशी संकरित वाणाची बनावट निर्मिती करून ती शेतकऱ्यांना विकल्या जा प्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करणार आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी तात्काळ संजय कोठारी यांच्या घराच्या वर गोडाऊनची झडती घेतली व त्यांना एक पथक पाठवले होते, परंतु संजय कोठारी हा फरार झाल्याची माहिती कृषी अधिकारी यांनी दिली. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
चोपडा तालुक्यातील सत्रासेन गावाच्या जे काही वन विभागाचं चेकपोस्ट आहे त्याच्या अलीकडे पाचशे मीटरवरती ही घटना घडली. बलवाडी तालुका वरला जिल्हा बडवानी इथून एक संजय को कोठारी म्हणून जे आहेत गृहस्थ, ज्यांचं कोठारी कृषी केंद्र म्हणून आहे, त्यांनी बनावट अवैध आणि विनापरवाना देशी संकरित कापसाचं एक पाकिट त्यांनी सॅम्पलसाठी आमच्या एका बनावट ग्राहकाकडे पाठवलं होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही ट्रॅप लावला. त्याच्याकडून दहा पाकिटं मागणी केले. त्यांनी दहाशे पन्नास रुपये किंमत असलेले हे पाकिट त्यांनी साडेचार हजार प्रति पाकिट देण्याचं कबूल केलं आणि त्याने दहा पाकिटं आमच्याकडे ज्यावेळी आला तो त्यावेळी आमच्या नाशिक आणि जळगाव जिल्हा भरारी पथकाच्या सदस्यांनी त्या इसमाला पकडलं. त्या इसमाकडून दहा पाकिटं जप्त केलेले आहेत आणि संजय कोठारी त्याचप्रमाणे इसाक खरते या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
हे संजय कोठारी आता फरार आहेत का?
संजय कोठारी फरार आहेत. आम्हाला फक्त ज्या इसमाने त्यांचा जो प्रतिनिधी होता तो खरते म्हणून ते डिलिव्हरी द्यायला आले होते, त्यांना भरारी पथकाने आणि आमच्या पोलीस मित्राच्या मदतीने आम्ही त्याला पकडलं आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल केला आहे.
सर, आपण शेतकऱ्यांना काय आवाहन करू इच्छिता?
शेतकऱ्यांना एकच आवाहन करू इच्छितो की प्रत्येक शेतकरी बांधवांना ज्याप्रमाणे मे महिन्यापासून आम्ही आवाहन करतोय की प्रत्येकाने कुठलंही बियाणं, खतं किंवा कीटकनाशक खरेदी करताना ते परवानाधारक निविष्ठा विक्रेत्याकडून करावं, त्याचप्रमाणे त्याच्याकडून पक्की पावती घ्यावी आणि ज्या काही नामांकित कंपन्या आहेत त्यांचंच बियाणं खरेदी करावं, जेणेकरून त्यांची आर्थिक फसवणूक होणार नाही.
Loknayak news.